अर्जुन भाईंना पाठिंबा मिळेल तर चांगली गोष्ट आहे. आमचाच कार्यकर्ता आहे, आमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, मेहनत करतो बिचारा.
अर्जुन भाई एक असं नेतृत्व आहे की कधीही रात्री अपरात्री कधीही आम्ही फोन केला तर त्याच्यासाठी, त्या माणसासाठी कसंही करू, ते जरी नसतील तर त्यांचा एक माणूस तरी उभा राहतो आमच्या मागे.
अर्जुन भाई चांगलं काम करतोय. अर्जुन भाई लोकांचा त्यांना पाठिंबा मिळेल ही सुद्धा चांगली गोष्ट आहे.
महिला वर्ग आहेत आमच्या इकडचे पलावामध्ये, त्या कधी गेल्या त्यांच्याकडे तर कधी त्यांना खाली हाताने पाठवलं नाही.
तर चालू आहे चाचपणी का कोणाला तिकीट द्यायला पाहिजे, कोणाला नाही द्यायला पाहिजे.
जे ते काही सांगतील, कोणाचं आजारपणासाठी असू दे, कुठल्या कार्यक्रमासाठी असू दे, काही असू दे, सगळ्या गोष्टीला मदत करतात. आणि असा जर आम्हाला आमदार जर भेटला तर आमचा कल्याण ग्रामीणचा अजून खूप प्रमाणात विकास होईल.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. अद्यापर्यंत आपण अर्जुनभाई पाटील यांच्या माध्यमातून अनेक मतदारांचा कौल घेतलेला आहे, कारण अर्जुनभाई पाटील हे कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रासाठी विधानसभाच्या निवडणुकीसाठी ते इच्छुक उमेदवार म्हणून आपण वार्तांकन केलं होतं. त्या माध्यमातून अनेक मतदारांचा पाठिंबा भेटत होता त्यांना, प्लस त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा होते. परंतु आता वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण त्यांना किती पाठिंबा आहे ह्या माध्यमातून आपण ते बघणार आहोत. आणि आपल्या समेत कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र जे उपजिल्हा प्रमुख आहेत भरत कृष्णा भोईर साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आलो, त्यांच्या न्याय मंदिरामध्ये आपण आलो आहोत. आपण सरजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल अर्जुनभाई बद्दल? जे काही जनतेचा पाठिंबा मिळतोय, जनतेचा मोठा पाठिंबा मिळतोय, कारण इच्छुक इच्छुक उमेदवारामध्ये अर्जुनभाई पाटील, अनेक पदाधिकारी शिवसेना शिंदे गटातून आहेत, परंतु अर्जुनभाईला पाठिंबा जास्त मिळतोय. आणि आपल्या माध्यमातून आपण जे वरिष्ठ आहात, उपजिल्हा प्रमुख आहात, आपल्याला जास्त अनुभव आहे, त्या माध्यमातून काय सांगाल?
तर अर्जुन भाईंना पाठिंबा मिळेल तर चांगली गोष्ट आहे. आमचाच कार्यकर्ता आहे, आमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, मेहनत करतो बिचारा, त्याला पाठिंबा लोक देतात, चांगली गोष्ट आहे. आता निवडणुकीचं आता बिगुल वाजलेलंच आहे. प्रश्न कसा आहे, विधानसभेची उमेदवारी कोणाला द्यायची हे शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवत असतात. आमचे पक्षाचे सर्वस्व माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे जे निर्णय घेतील ते सर्वांना आम्हाला मान्यच असणार आहे. परंतु अजून तशी काय अजून मिटिंग झालेली नाही किंवा उमेदवार इच्छुक कोण आहेत काय अजून घोषणा झालीच नाही कोणाची, किंवा मिटिंग लागल्यानंतर समजेल किती लोक इच्छुक आहेत आणि त्याची सर्वे होईल. जिल्हा प्रमुख आहे गोपाजी लांडगे साहेब, ते निरीक्षक पण आहेत तिथले कल्याण ग्रामीणचे. त्यांचं चालू आहे चाचपणी का कोणाला तिकीट द्यायला पाहिजे, कोणाला नाही द्यायला पाहिजे. खासदार साहेब आहेत, खासदार साहेबांची चालू आहे चाचपणी. बघूया आता पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचे तर आम्ही काम करणारच आहोत. आता तुम्ही सांगता अर्जुन भाई चांगलं काम करतोय, अर्जुन भाई लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतो, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. शेवटी निर्णय पक्षाचाच राहील. पक्ष संघटनेचा पक्ष जो ज्याच्या बाजून कौल देईल, ज्याला तिकीट देईल, ज्याला उमेदवार देईल, त्याचं आम्ही काम करणारच आहोत. आणि कल्याण ग्रामीणची उमेदवारी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगतो का लवकरच तुम्ही जाहीर करावी, म्हणजे लोकांना ज्याला कोणाला उमेदवारी भेटेल त्याला वेळ भेटेल काम करायला.
सर, हे सगळं अधोरेखित आहे. उमेदवारी आणखी अद्याप अस्पष्ट आहे. इच्छुक उमेदवाराचं खूप मोठं हे म्हणजे प्रत्येकाचा इच्छुक उमेदवार भरपूर यादी मोठी आहे शिंदे गटामध्ये आणि प्लस काही भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पण यावरती दावा टाकलेला आहे, जे काही पदाधिकारी आहेत, परंतु नाव घेत नाही मी, कारण त्या माध्यमातून आता शिंदे गटाचा हा म्हणजे शिवसेनेचा हा बालेकिल्ला. या अगोदर पण रमेश सुखराम म्हात्रे साहेबांना उमेदवारी दिली होती, त्या अगोदर मग सुभाषजी भोईर साहेब आमदार होते, परंतु पुन्हा एकदा शिंदे गटाच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं, कोणता उमेदवार बलाढ्य असेल ह्या इच्छुक उमेदवारापैकी आपण जे वार्तांकन केलं होतं त्यामधून?
इच्छुक आता आमच्या आता इथे शिवसेनेची ताकद आहे. आता खासदारांना जवळजवळ 1,56,000 मतं मला तो वाटतं कल्याण ग्रामीणमध्ये मिळाली होती. जर मनसेची एक 25,000 मतं, बीजेपीची 25-30 हजार मतं वगळता तशी लाखाची आमच्या आघाडीच आहे इथे आता सुद्धा बघायला गेलं तर. त्यामुळे इथे निवडून आमचाच उमेदवार येणार हे तर 100% खात्री आहे. मागच्या वेळेस रमेश म्हात्रे साहेबांना तिकीट भेटला, थोडी पक्षांतर्गत थोडी बंडखोरी झाली, त्यामुळे ती 6,250 मतामध्ये खाली शीट पडली. आम्ही भरपूर मेहनत केली होती. ठीक आहे, त्याचा आता वचपा आम्ही खासदारकीला काढला. खासदार साहेबांना इथं भरघोस मतं कल्याण ग्रामीणमध्ये मिळाली. खासदार साहेबांची कामं पण होती आणि ते सर्व कार्यकर्त्यांनी जर जोर लावला तर माननीय आमचे पक्षप्रमुखच आहेत शिंदे साहेब, याही जर कोणाला जरी उमेदवारी दिली तरी मला नाही वाटत तो पडेल म्हणून उमेदवार. जर कार्यकर्त्यांनी जोर लावला तर 100% निवडून येणार. मग तो कोणी उभा कोणत्याही गळ्यात माल टाकली तरी असं म्हणता नाही तो पडेल म्हणून. 100% आमची सीटच निवडून येणार अशी माझी खात्री आहे.
हे होते भरत भोईर साहेब. हे आता त्यांनी म्हटलं की कल्याण ग्रामीण हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, कारण कल्याण लोकसभेमध्ये जी काही निवडणूक झाली, लाख सव्वा लाख मताचं मताधिक्य कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातून मिळालेलं आहे. आणि आता जे काही पक्षप्रमुख म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे हे ज्यांना उमेदवार देतील तो उमेदवार नक्कीच या ठिकाणी निवडून येतो. त्यामध्ये इच्छुक उमेदवारापैकी अर्जुन भाई असतील, महेश भाई असतील, राजेश मोरे असतील किंवा इतर रमाकांत मढवी सर असतील किंवा इतर इच्छुक उमेदवार, आणखी मोठी यादी आहे. परंतु हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, कारण भाजपाचं इथं कुठल्या प्रकारचं काही वर्चस्व नाही आणि हे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्या कारणानं या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवाराला उमेदवारी भेटेल आणि तो प्रचंड मताधिक्याने निवडून येईल असं मत उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत उपतालुका प्रमुख भोगलेजी आहेत. भोगलेजी, काय सांगाल? अर्जुनभाईचं इच्छुक उमेदवारी असं वार्तांकन करतोय. अनेक शिंदे गटामध्ये इच्छुक उमेदवार आहेत आणि अनेक मोठे म्हणजे रती महारथी आहेत. साम दाम दंडभेद, थ्री मसल मनी पॉवर सगळे काय त्यांच्याकडे आहे, परंतु अर्जुनभाईच कल्याण ग्रामीणसाठी का?
अर्जुनभाई एक असं नेतृत्व आहे कल्याण ग्रामीणसाठी. अर्जुनभाईंनी म्हणजे पहिलं जर सांगितलं तर अर्जुनभाई यांनी मनसेमधून शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर जो तो तरुण वर्ग होता, OT+ वगैरे हे बाकीचे क्रिकेटमधले जे लोक होती, त्या लोक आल्यावरती एक कल्याण ग्रामीण एक शिवसेनेची एक नवी उमेद तयार निर्माण झाली. आणि अर्जुनभाई एक असं नेतृत्व आहे की कधीही रात्री अपरात्री कधीही आम्ही फोन केला तर त्याच्यासाठी, त्या माणसासाठी कसंही करू, ते जरी नसतील तर त्यांचा एक माणूस तरी उभा राहतो आमच्या मागे. आणि आम्ही आज जी एवढी समाजामध्ये कामं करतो त्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी हातभार लावण्याचं काम करतात. महिला वर्ग आहेत आमच्या इकडचे पलावामध्ये, त्या कधी गेल्या त्यांच्याकडे तर कधी त्यांना खाली हाताने पाठवलं नाही. जे ते काही सांगतील, कोणाचं आजारपणासाठी असू दे, कुठल्या कार्यक्रमासाठी असू दे, काही असू दे, सगळ्या गोष्टीला मदत करतात. आणि असा जर आम्हाला आमदार जर भेटला तर आमचा कल्याण ग्रामीणचा अजून खूप प्रमाणात विकास होईल.
तर हे होते उपतालुका प्रमुख अमोलजी भोगले यांनी आता सांगितलं की अर्जुन भाईला तिकीट का मिळावं आणि मिळाल्यानंतर, कारण आमदारकी किंवा कुठल्या पदावर नसताना सुद्धा अर्जुनभाई कार्यतत्पर आहेत आणि जर आमदारकीचं पद भेटल्यानंतर किंवा आमदारकी भेटल्यानंतर या कल्याण ग्रामीणचा विकास हा मोठ्या झपाट्यानं होईल असं मत अमोल भोगले यांनी व्यक्त केलेलं आहे. आता यावरती सन्मान्य मुख्यमंत्री महोदय एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे असतील किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील किंवा निरीक्षक असतील, आता अर्जुनभाईबद्दल कोणतं मत व्यक्त व्यक्त करतात आणि अर्जुनभाईला ही कल्याण ग्रामीणची सीट बहाल करतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अजय पवारसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज.